आज साधारणतः सकाळी साडेदहा वाजता लष्कराची पत्रकार परिषद आहे अशी माहिती मिळते. जी घटना घडली आहे त्या घटनेची सगळी सविस्तर माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली जाईल अशी देखील माहिती मिळते. ज्या नऊ ठिकाणी हल्ले केले होते ते पुन्हा एकदा आपण नऊ ठिकाणी जर सांगायला गेलं तर मुझफ्फराबाद असेल, कोटली असेल, बहावलपूर असेल, सियालकोट असेल किंवा मुरीदके असेल, यासह अनेक ठिकाणावरती हल्ले केले होते. पण यातला जर महत्त्वाचा मुद्दा सांगायला गेलं सर तर बहावलपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादींचा जो अड्डा होता तो उद्ध्वस्त करण्यामध्ये भारतीय लष्कराला किंवा यश आल्याचे देखील समजतंय. जर प्रामुख्याने सांगायला गेलं तर बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं आणि त्या ठिकाणी तेहतीस दहशतवादी मारले गेले आहेत अशा पद्धतीची देखील माहिती सूत्रांच्या हवाल्याने मिळत आहे. त्याच्या अधिकृत पद्धतीने जरी पुष्टी केली गेलेली नसली तरी हा आकडा खूप मोठा आहे. ज्या ठिकाणावरनं दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात होतं, जैश ए मोहम्मदचं मुख्यालय असेल किंवा लष्करचा अड्डा असेल, याच ठिकाणावरनं दहशतवादी तयार केले जात होते आणि ते भारतामध्ये पाठवले जात होते. तेच अड्डे अड्डे जे आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय लष्करानं मध्यरात्री केलेलं आहे आणि त्यातलं महत्त्वाचं ठिकाण जे होते ते बहावल.
अगदी प्रमोद प्रमोद आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूयात, भाव बहावलपूर आत्ता प्रमोदनं जी माहिती दिली त्यानुसार बहावलपूर हे बहावलपूर जे भारतीय सीमेपासून सर्वात लांबचं अंतर, जे Pakistan मधलं सर्वात दूरचं अंतर, थेट Pakistan च्या भूभागामध्ये ज्या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे ते अंतर जर आपण बघितलं तर सर्वात Pakistan च्या आतलं केंद्र असलेलं बहावलपूर या ठिकाणी या ठिकाणी हल्ला होताना केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हा भारतीय सीमेपासून सर्वात दूरचं अंतर जर या हल्ल्यातलं कोणतं आहे तर ते बहावलपूर आहे, जे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये नाही, ते Pakistan मधलं तळ आहे. इतर सर्व केंद्र ही आपल्याला पीओके मधली पाहायला मिळत आहेत, मात्र या ठिकाणी बहावलपूर असं एकमेव केंद्र आहे ज्या केंद्रावर या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे. ल-, लष्करचं ट्रेनिंग कॅम्प, लष्कर दहशतवाद्यांचं ट्रेनिंग कॅम्प या ठिकाणी मुख्यतः होतं आणि त्या ठिकाणी Pakistan मध्ये थेट Pakistan मधला हल्ला म्हणून आपण या हल्ल्याकडे बघू शकतोय. आपल्या भारतीय सीमेपासून बऱ्याच आतल्या अंतरावर, मुख्यतः पंजाब राजस्थान सीमेपासून आतल्या अंतरावर असलेलं बहावलपूर या ठिकाणी हा हल्ला जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आणि यातून भारतानं स्पष्टपणे संकेत दिलेले आहे की Pakistan मध्ये घुसूनही भारत हल्ला करू शकतो आणि या माध्यमातून भारतानं स्पष्ट संकेत दिलेले आहेत की येत्या काळामध्ये जर कोणतीही आगळीक Pakistan नं किंवा दहशतवाद्यांनी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला चोख प्रत्युत्तर जे आहे ते भारताच्या माध्यमातून देताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याचंच प्रतीक जे आहे, त्याचंच एक चित्र जे आहे ते या ठिकाणी नऊ वेगवेगळ्या तळांवर भारतानं हल्ला करून दिलेला आहे. आणि यातून एक स्पष्ट संकेत की सैन्याच्या विरोधात नाही, Pakistan च्या विरोधात नाही, मुस्लिमांच्या विरोधात नाही, तर दहशतवादाच्या विरोधातला मुख्यतः युद्ध हे भारतानं पुकारलेलं आहे आणि त्या अंतर्गत हा हल्ला करण्यात आलेला आहे.
प्रमोद, काय अधिक माहिती आहे? भारत सरकार या संदर्भातली काही घोषणा करेल का आणि काय Pakistan कडून प्रतिक्रिया येऊ शकते? मुख्यतः Pakistan दरवेळेला आपण दहशतवादी केंद्रांवर हल्ला करतो, मात्र Pakistan सैन्य तळांवर उरीमध्ये अशा स्वरूपाचा हल्ला जो आहे तो Pakistan ने करण्याचा प्रयत्न केला होता. आपण <coughs> ज्यावेळी मागच्या एअर स्ट्राईकच्या वेळेला हल्ला केला त्यानंतर जी प्रतिक्रिया आली होती ती सैन्य तळांवरची आलेली होती Pakistan ची आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण दृश्य असेल की Pakistan कशा स्वरूपाची प्रतिक्रिया भारताच्या या हल्ल्याला देत आहे. भारत आपल्याजवळ Pakistan ची प्रतिक्रिया उपलब्ध आहे, रात्री उशिराची, ती आपण दाखवणार आहोत. Pakistan च्या घरात घुसून या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे. प्रमोद.
तुम्ही म्हणताय तसं सर, Pakistan च्या घरात घुसून भारतानं हल्ला केलेला आहे. Pakistan अत्यंत घाबरल्याचं बघायला मिळतं. त्यामुळेच त्यांना खरं तर पहाटे साडेचार वाजता पत्रकार परिषद घ्यावी लागली आणि घडलेली घटना जी आहे ती सांगावं लागली. Pakistan खरंच घाबरल्याचं मागच्या काही दिवसांपासून बघायला मिळतंय. त्यांच्या मंत्र्यांची मागच्या काही दिवसांपासून येणारी विधानं जर बघितली तर ते पूर्णपणे भारताला घाबरल्याचंच आपल्याला बघायला मिळत होतं. ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये सध्याच्या काही घडामोडी घडतायत त्या घडामोडी जर सर सांगायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या सगळ्या घटनेचं निरीक्षण करत होते. सगळ्या घटनेवरती पंतप्रधानांचं बारीक लक्ष होतं. जेव्हापासून घटना घडली तेव्हापासून पंतप्रधान या सगळ्या घटनावरती बारीक बारीक घटनावरती स्वतः लक्ष ठेवून होते. पंतप्रधानांचं जे निवासस्थान आहे सात लोक कल्याण मार्ग, त्या ठिकाणावरनं पंतप्रधान या ठिकाणाची या सगळ्या गोष्टींची जी आहे ती माहिती घेत होते. ज्या पद्धतीनं पंतप्रधानांनी मागच्या आठ दिवसांपूर्वी, बरोबर मागच्या आठ दिवसांपूर्वी पंतप्रधानांनी सांगितलेलं होतं लष्करांना पूर्णपणे फ्री हँड दिलेला आहे, काळ वेळ आणि ठिकाण तुम्ही ठरवा अशा पद्धतीच्या सूचना किंवा अशा